कोणी लोकप्रतिनिधी असो, कुठल्याही सरकारचे लोकप्रतिनिधी असो, कुठल्याही पक्षाचे असो, मला हे समजतच नाही की ते इथे राहतात पण तरीही त्यांना या शहराबद्दलची काही आपुलकी नाही.
सध्या मतदारांना चांगल्या रस्त्यांची गरज आहे.
म्हणजे माझ्या घरात काहीतरी एखादी घाण करायची आणि मी शेजारीच्या ते घरात नेऊन टाकायची, अशातला प्रकार झाला हा. हे मतिमंद शहर आहे. ह्याच्या शहराकडे या ना लोकप्रतिनिधीचं लक्ष आहे ना प्रशासनाचं लक्ष आहे. मतिमंदाचं आधी नॉर्मल तर होऊन दे, मग स्मार्ट करा आधी.
नमस्कार, सकाळच्या विधानसभा डायरी या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आत्ता आहोत कल्याण पश्चिम म विधानसभा मतदारसंघात. त्या मतदारसंघातील काय समस्या आहेत, किती कामं झाली, त्याबाबत आता आपण स्थानिक इकडचे जे नागरिक आहेत, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, तसेच इतर देखील मतदार नागरिक आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
सध्या मतदारांना चांगल्या रस्त्यांची गरज आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने काहीही काम केलेलं नाही आहे. इथे रस्ते कमी आणि रस्त्यांची चाळण जास्त झालेली आहे, ज्याच्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना म्हणा किंवा आपल्यासारख्या नागरिकांना पण पाठीच्या मणक्याचे त्रास वगैरे असं भरपूर झालेलं आहे. तर स्वतःचा फायदा बघण्यापेक्षा नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा कशी देता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे लोकांनी.
काही कामं होत नाहीत. इकडचे लोकप्रतिनिधी इथे राहूनसुद्धा त्यांना मला हे कळतच नाही आहे की आपल्या या शहराची दुरावस्था का आहे किंवा आपण ह्याला कसं चांगलं करू शकतो हे विचार कधीच करत नाहीत. कोणी लोकप्रतिनिधी असो, कुठल्याही सरकारचे लोकप्रतिनिधी असो, कुठल्याही पक्षाचे असो, मला हे समजतच नाही की ते इथे राहतात पण तरीही त्यांना या शहराबद्दलची काही आपुलकी नाही. ना रस्ते धडाचे आहेत, ना तुमच्याकडे चांगलं गार्डन आहे. आम्ही इवन उल्हास नदी आहे जिथे जेणे आपल्याला पाणी पुरवठा पण होत जातो, त्या तो पण एक नाल्याचं स्वरूप घेतलेलं आहे त्यांनी. कुठेही जा, सगळीकडे खड्डेच खड्डे आहेत. काही इकडे चांगलं काम काय अजून काही केलेलं नाही आहे. बरीच वर्ष झाले हे जैसे ते वैसेच आहे.
काही बोलतात झाले नाही, पण जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के कामं झालेली आहेत. पूर्वीचं कल्याण जर बघितलं ना आताचं कल्याण खूप फरक झालेला आहे. पूर्वीचं कल्याण म्हणजे भयावह आणि भयानक कल्याण होतं, पण आता तुम्हाला जायला रस्ते वगैरे चांगले झाले आहेत. ऐंशी टक्के रस्ते कॉन्क्रीटकरण झाले, वीस टक्के शिल्लक आहेत. असं शंभर टक्के झालं असं मी म्हणणार नाही, तरीसुद्धा शासनाने त्याच्यात आणि शासनाने आणि महापालिकेने त्याच्याकडे लक्ष देऊन ते त्यांनी पूर्ण करावेत अशी माझी इच्छा आहे. रस्ते चांगले नसल्यामुळे इथं काही ब्रिज वगैरे व्हायला पाहिजे, कारण ट्रॉफिक स्टेशनपासून आम्ही निघतो तर आम्हाला ते सुभाष चौकापर्यंत चालत चालत यायला किंवा काय कमीत कमी जवळजवळ अर्धा तास लागतो. आणि रिक्षावाले ते एवढे बेफान झालेत ना, रिक्षावाले कुठेही उभे करतात, रिक्षावाले रिक्षावाल्यावरती कोणी कारवाई करत नाही. तर त्या रिक्षावाल्यावरती पोलीस लोकांनी काहीतरी ठोस कारवाई करायला पाहिजे.
कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर त्याची हीट वाढली, उष्णता वाढली, म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्ही चालू शकत नाही किंवा घरात बसू शकत नाही अशी परिस्थिती झाली. डांबरीकरण ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तुम्हाला आत्ता रस्त्यावरती खड्ड्यांचं साम्राज्य मिळेल. आत्तापर्यंत माझ्या कमीत कमी पाचशे पत्रांना महापालिकेने एकदासुद्धा उत्तर द्यायची तसदी घेतलेली नाही आहे. महापालिके स्थापनेपासून आत्तापर्यंत जवळजवळ चारशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये नुसते खड्डे बुजवण्यावरती आपण खर्च केलेत. चारशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये खर्च करूनसुद्धा आज कल्याण डोंबिवलीची परिस्थिती जैसे तेच आहे, परिस्थिती तशीच आहे.
तोच प्रकार झाला तुमचा क- कचरा डेपोचा. कचरा डेपो हा सुद्धा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तिन्ही कचरा डेपो हे कल्याण पश्चिमेलाच आहेत. एकशे अडतीस विधानसभा मतदारसंघामध्ये येतात. डोंबिवली सत्तावीस गावं किंवा टिटवाळा मांडा या सगळ्या भागातला कचरा कल्याण डोंबिवलीमध्ये, कल्याण डोंबिवलीचा कचरा फक्त कल्याण पश्चिमेला येतो, कल्याण पूर्वेचा सुद्धा. या सगळ्या गोष्टीवरती ज्या ठिकाणी कचरा निर्माण होतो त्या ठिकाणी रिसायला पाहिजे. आपल्या आपल्याकडे येण्याचं काही कारण नाही. म्हणजे माझ्या घरात काहीतरी एखादी घाण करायची आणि मी शेजारीच्या ते घरात नेऊन टाकायची, अशातला प्रकार झाला हा, आणि हे वाईट आहे. कोणतंही ब शहर जर स्मार्ट करायचं असेल तर पहिले त्याला आधी ब- बोलतं करायला लागेल. इथले नागरिक बोलतच नाही आहेत. जसं प्रशासनाचा दोष आहे त्याप्रमाणे नागरिकांचा पण दोष आहे. बाळ जेव्हा लहान असतं तेव्हा आम्ही त्याला स्मार्ट बनवायला जातो, I S officer बनवायला जातो, परंतु हे मतिमंद शहर आहे. ह्याच्या शहराकडे या ब- ना लोकप्रतिनिधीचं लक्ष आहे ना प्रशासनाचं लक्ष आहे. मतिमंदाचं आधी नॉर्मल तर होऊन दे, मग स्मार्ट करा. आधी स्मार्ट कधी होईल? ज्यावेळेला मतिमंदाचं नॉर्मल होईल. हे शहर नॉर्मलच नाही आहे.
आमदार जे तुम्ही खासदारांचा जो विषय काढला, त्यांचं या शहरावरती लक्ष पाहिजे, पण नागरिकांच्या दृष्टिकोनातून माझ्या दृष्टिकोनातून नाही असं मला वाटतं. माझं पर्सनल मत व्यक्त करतो. आता नागरिक काय विचार करतात हे माहिती नाही, कारण दरवेळी मी कुठे खड्डा असेल फोटो काढतो, महापालिकेकडे फॉलोअप करत असतो. म्हणजे ही गोष्ट सांगायला लागते आपल्याला महापालिकेला, जी मला दिसते मी फॉलोअप करतोय, तसं आमदार खासदारांना पण दिसत असेल, ते करत असेल आणि केल्यानंतर ते काम होतं की नाही हा महत्त्वाचा विषय आहे. समजा मी एखादी तक्रार क केली आहे तर त्याचा ते काम झालं की नाही हे बघण्याचं पण काम जसं माझं आहे तसं लोकप्रतिनिधींचं पण आहे. आता आयुक्त बाजूलाच राहतात, तिथेच बाजूला खड्डा पडलेला, तो खड्डा मी बुजवलेला आहे. म्हणजे मला त्या तो बुजवण्यासाठी पंधरा दिवस मला फॉलोअप करायला लागले. हे मोठी दुर्दैवी गोष्ट आहे कल्याणकरांसाठी.
रुग्णालय आहेतच किती? एकच आम्ही जे म्हणजे माझाही जन्म त्याच रुग्णालयात झाला आहे, आजपासून पंचेचाळीस सेहेचाळीस वर्षाआधीची गोष्ट आहे आणि तेच एक रुग्णालय आहे. त्याच्या पलीकडे अजून काही दुसरे रुग्णालय ह्यांनी उभे केलेच नाही आहेत. म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की ब्रिटिशकालीन त्यांनी त्यावेळेस पुढचा शंभर वर्षाचा विचार केला आणि के के ई एम किंवा जे जे हॉस्पिटल असे उभारणी केलेले आहेत. आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत आहोत. आज आपण आपली पॉप्युलेशन ही वाढलेली आहे, लोकसंख्या ही वाढलेली आहे, पण कुठलेही सुसज्ज असे आपल्याकडे रुग्णालय नाही आहे. प्रत्येक माणसाला इथे काही एमर्जन्सी किंवा काही मोठा आजार झाला तर त्यांना मुंबईलाच पळावं लागतं.
माझं मत फक्त विकासाला आहे, बाकी राजकीय पक्ष कोणताही येऊन दे, मला त्याशी काही कर्तव्य नाही, कारण मला कधी त्या राजकारणात रस नव्हता कधी. मला एक कळतं की कोणी निवडून या, पण कल्याण डोंबिवलीचं भलं करा.
कोणीही निवडून या, विकास व्हायला पाहिजे. मग आम्हाला पार्टीशी घेणं देणं कुठल्याच नाही आणि आम्ही कुठल्या पार्टीचे नाहीत, आम्ही पार्टीबद्दल बोलणार पण नाही, पण विकास व्हायला पाहिजे ही गोष्ट शंभर टक्के खरी.
एकंदरीतच कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील नागरिकांशी आपण आता संवाद साधला. त्यांच्या मनात काय आहे, त्यांच्या समस्या काय आहेत हे आपण आता सध्या जाणून घेतलेलं आहेत. अभिजित देशमुख, सकाळ, कल्याण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.